आपल्याला अजूनही पिकअप लोकेशन एक 55 किलोमीटर आहे आणि आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातला kokan म्हणजे महाडपासून तर सावंतवाडीपर्यंतचा, त्यानंतर संपूर्ण goa आणि त्यानंतर कर्नाटक मंगळूरपर्यंतचा kokan किनारा हा सर्व एन्जॉय करता येणार आहे. कारण आपण आता कोकणामधून निघालोय आणि आपला टोटली प्रवास हा कोकणातलाच होणार आहे. हे बुकिंग आपल्याला भेटलेलं आहे स्वराज्य ट्रान्सपोर्ट ऐरोली दीपक भाऊंकडून, जे आपल्याला मागच्या वेळेस पण त्यांनी एक चांगलं बुकिंग दिलं होतं विजयवाड्याचं. ती पण सिरीज खूप भारी झाली होती आणि ही पण सिरीज खूप भारी होणार आहे. त्यामुळे बिलकुल असं मिस करू नका, बरोबर तुम्हालाही पूर्ण जर्नी एन्जॉय करता येणार आहे आणि भरपूर साऱ्या नवीन गोष्टी या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहेत. तर चला मित्रांनो, भरपूर असा पाऊस होतोय त्यामुळे पोहोचूया. सेफ ड्राईव्ह करणं पण तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट आणि महाड आहे इथून 40 किलोमीटर, जे आपलं पिकअप लोकेशन आहे. आणि आपण आता kokan हायवेला लागलोय, मुंबई goa हायवे.
मानगाव. तर मित्रांनो, इथून पणजी आहे 400 किलोमीटर आणि तिथून पुढे एक 350 किलोमीटर आपल्याला मंगळूर दाखवत आहे. म्हणजे टोटल 750 किलोमीटरचा आपला इथूनचा प्रवास आहे. सकाळ सकाळी गाडी पकडली होती साहेबांनी. आपल्या गाडीमध्ये काही मालच नाही तर काय चेक करणार आहे. किलोमीटर. गणपती बाप्पा मोरया. आणि करूया आपला प्रवास सुरू. पहिला आता महाड MIDC मधून बाहेर पडूया, कारण असं डोकं शिनकलंय ना त्या कंपनीमध्ये, विचारता सोय नाही. आणि त्यात हा पाऊस. तर आलोय मित्रांनो आता आपण हायवेला आणि जस्ट पाऊस उघडलाय. तर चला निघूया आता पुढे.
अजूनही 35 किलोमीटर रत्नागिरीचा प्रवास बाकी आहे. 9:30 वाजलेत, मानपट एक झाली आहे पावसामुळं. तर आता बघू, देवरुख पण अजून 20 किलोमीटर आहे. तर एखादा चांगला ढाबा बघूया आणि जेवायला थांबूया, कारण पाऊस पण येतोय मध्येच आणि रस्त्याचं पण एवढं काम बेकार झालंय, अवस्था वाईट आहे कोकणात तर रस्त्याची. त्यामुळं हा रस्ता जोपर्यंत फ्रेश मोड आहे तोपर्यंत खेचण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, निवळीच्या जवळ आपण ग्रीन पार्क हॉटेलला जेवायला थांबलो. एक राईस प्लेट मागवली आहे. तर या मित्रांनो जेवायला. आजचं जेवणात रोटी, अख्खा मसूर डाळ, राईस, राईस प्लेट. तर मित्रांनो, आपण सरस हॉटेललाच आहे आणि रात्रीचे वाजलेत 11:45. एक तासभर आराम करून पाहिला आणि आता झोप यायला लागली आहे. तर सर्वांना गुड नाईट. भेटूया आता डायरेक्टली रात्री 2:30-3ला, कारण काल रात्रीचा जो अलाराम लावला होता त्याच अलारामला उठूया आणि पूर्ण मग दिवसभर प्रवास करण्याचा प्रयत्न करूया. तर चला मित्रांनो, भेटूया आता उद्या सकाळी. जेवण व्यवस्थित झालेलं आहे, 130 रुपयाला थाळी खाल्ली आहे. तर मस्तपैकी आता झोपतो आणि सकाळी भेटूया. तर गुड नाईट सर्वांना.
The next morning.
एक विचार आला डोक्यात, समृद्धी हायवे जो आहे मुंबई नागपूर, पाहिला असेल सगळ्यांनी, सरळ रोड एकदम सरळ. आणि आपला कोकणातला जो हायवे, एवढे टर्निंग आहेत, एवढी नाकमोडी वळणं आहेत, त्यावेळेस कुठे इंजिनियर गायब होता. एवढा वाकडा जर सरळ केला असता रोड तर एक 100 किलोमीटर तर नक्कीच कमी झाले असते सरळ सरळ रोडला, kokan हायवेला. अवघड आहे रस्त्याचं काम. तर चला मित्रांनो, पोहोचूया पहिला सावंतवाडीला. बॉर्डरवरती TP वगैरे काढायचं आपल्याला, कारण गोव्याचा TP online निघत नाही, तर आपल्याला डायरेक्टली गोव्यात एंट्री करण्याच्या अगोदर सावंतवाडी सोडल्यावरती चेकपोस्ट लागतो, तर तिथंच TP काढून घेऊ बाउंड्रीवरती गेल्यावर. कोकणात भरपूर असा पाऊस आणि मस्त असा पावसाचा आनंद घेत चाललोय आपण, कारण इकडे रस्ता चांगला लागलाय म्हणून. नाही तर रात्री थकलो होतो, पूर्ण थकून गेलो होतो, आता काय नाही वाटत आहे. तर मस्त असं कुठेतरी एखादी एका आंघोळ भेटली ना काय एक नंबर काम होणार आहे. 7:30 वाजलेत आणि तुम्ही बघू शकताय कणकवली 22 किलोमीटर, ओरस 31 किलोमीटर आणि पणजी 131 किलोमीटर. आणि मुलांच्या शाळा चालू झाल्यात, तर निघालेत लहान लहान मुलं शाळेत. आपण पण असंच जायचो, पण त्यावेळेस असले हायवे नव्हते. खाकी पॅन्ट, सफेद शर्ट, कोणाकोणाचा युनिफॉर्म होता मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. सावंतवाडी लेफ्ट 10 किलोमीटर. तर मित्रांनो सावंतवाडीच्या आपण जवळ आहे, म्हणजे सावंतवाडी लेफ्ट आणि आपण सरळ निघालोय. तर आपल्याला आता लागेल बॉर्डर, महाराष्ट्र आणि goa बॉर्डर. तर आपला welcome to goa Singapore.
म्हणजे गोव्यात पोहोचू आपण. goa बाउंड्रीवरती आलो म्हणजे गोव्यात राज्यात पोहोचलो. तर चला पहिले TP वगैरे काढून घ्यायचं आहे, कारण इथला TP online भेटत नाही, त्यामुळे बॉर्डरवरतीच TP काढावा लागतो. किती खर्च येईल वगैरे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे दाखवतोच. तर पहिलं पोहोचू आता बाउंड्रीवरती, पण त्याच्या आधी आंघोळ वगैरे करायला भेटली पाहिजे, कारण मग नाही तर याच बिगर आंघोळ करताच युनिफॉर्म घालावा लागेल. नो कसलं नशीब जोरात आहे आपलं बघा. दोन ट्रक लागले आणि हा कैलास ढाबा आणि समोर आहे टाकी, दिसली का? वा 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 वा. आंघोळ उरकून घेऊ पहिली.